महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील चिर्ले येथील अडीच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी चिन्नय्या थिरुवेंकटम याला उरण पोलिसांनी अटक केली आहे. 14 मार्च रोजी आरोपी चिन्नय्या याने लैंगिक अत्याचार केल्याबाबत चिन्नय्या याच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आले आहे. याबाबत उरण पोलिसांचा अधिक तपास चालू आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिर्ले गाव या ठिकाणी एका अडीच वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला होता. याच्यामध्ये आरोपी चिनय्या थिरुवेंकटम हा 30 ते 35 वर्षाचा ड्रायव्हर असणारा आरोपी आहे. याने हा प्रयत्न केला होता. याच्यामध्ये सदर आरोपीवर IPC 376, त्याचबरोबर पॉक्सो ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर आरोपीला अटक करून त्याची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. पुढील तपास आम्ही करत आहोत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.